झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहतच राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवा. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष श्री महेश सलवदे.
आंदोलनेही सातत्याने केला घणाघात. उरी छत्रपती शिवराय बाणा मराठी मावळा.
नमस्कार, मी महेश सलवादे, राष्ट्रवादी युवक जिल्हा उपाध्यक्ष. आज आमचे दैवत व महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसन मुश्रीफ साहेब यांचा वाढदिवस आहे. साहेब, तुम्हाला मी प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील युवकाला तुम्ही राष्ट्रवादी युवकचा जिल्हा उपाध्यक्ष पदावर विराजमान केलात. तसेच माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील युवकाला रुग्णांची सेवा करण्यासाठी रुग्ण कल्याण समितीवर सदस्य केला. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातील युवकाला तुम्ही राजकीय प्रवाहात व सामाजिक जीवनात काम करण्याची संधी दिला, त्याबद्दल साहेब मी तुमचा खूप खूप आभार आहे. तसेच तुम्हाला वाढदिवसाच्या पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल की दिन हो 50 साल. नमस्कार.